तर नमस्कार मित्रांनो, न्यू हॉलंड ट्रॅक्टरच्या वतीने हे साहेब या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध झालेले आहेत आणि आपण त्यांना डेमो करण्यासाठी या ठिकाणी बोलावलेलं आहे. तरी सर, आपण हे नेमकं काय करत आहोत आता?
Fully checking, fully checking.
Sir, थोडक्यात आपला परिचय द्यावा.
Prashant Shinde, New Holland tractor company बोलतोय. आज आपण मिरजगावमध्ये इथं डेमोचं प्लॅनिंग चाललेलं आहे आपलं. आपले डीलर आहेत अंबिका ट्रॅक्टर्स. अंबिका ट्रॅक्टर्सवाल्यांचं कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी आपण हा पर्सनली डेमो घेतलेला आहे. त्यांचा एकदा कॉन्फिडन्स वाढला की आम्ही पूर्णपणे मार्केटमध्ये डेमोला तयार होतो.
ओके, धन्यवाद. चला तर मित्रांनो, आपल्या आग्रहा खातीर या ठिकाणी साहेबांनी हा डेमो ठेवलेला आहे आणि आपल्याला स्वतः आमचे मेहुणे आहेत या ठिकाणी राम पांडुळे, तर त्यांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असल्याने या ठिकाणी डेमोचं आयोजन केलेलं आहे. तर आपण या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी स्वराज ट्रॅक्टर तास लावलेला आहे. तर आपण याच्या एक राऊंडचा स्टॉप वॉच घेणार आहोत, म्हणजे दोन चक्रात किती वेळ त्याला लागतो आहे. तर या ठिकाणी तर रेस 13ची दिलेली आहे आणि लवथड, हा हॅलो, हा लवथड. तर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. थांबा, चालू केला का नाही? या ठिकाणी ए ए लक्ष दे, लक्ष दे, रेस धर तेवढी धरलेली आहे फिक्स. हा डन म्हणलं की केलं चालू.
थोडी बघा इकडे या.
नाही नाही, चेक करू एकदा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण डीप मोजत आहोत.
10 inch, 10 inch, 11 आहे का sir?
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
बरोबर 11, 10च आहे,
10 inch, 10
Coming, I'ma send you to your mama.
10 inch.
10 inch, 10 inch मित्रांनो, स्वतः मी चेक केलेलं आहे.
Mr. Whip, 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 get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. Just when the bullets fly, I'm the last one to die.
तर हा ट्रॅक्टर आपला मित्रांनो या ठिकाणी शेवटच्या टोकापर्यंत आलेला आहे. हे आपलं शेत आहे.
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, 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 get the guns out.
Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
नाही
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down.
एवढ्या थोड्या वेळात कळत नाही, एक राऊंड तरी झाला पाहिजे.
Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. It's the whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die. Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. It's the whip, quick clip, get the guns out.
तर या ठिकाणी काही शेतकरी जमलेले आहेत मित्रांनो.
Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try. 'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
पुढे उभा राहा, stop watch
Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. It's the whip, quick clip, get the guns out. Dropping bodies in the place till the sun's out. Can't fuck with me, so don't even try.
Touch झाला की मग
'Cause when the bullets fly, I'm the last one to die.
किती झालं
तर 3 मिनिटं 14 सेकंद झालेले आहेत.
आहेत. आणि ए चला चेंज चेंज चेंज. तर आपण या ठिकाणी कल्टिवेटर बदलणार आहोत. तर मित्रांनो या ठिकाणी परत आपण खोली एकदा डीप मध्ये मोजून घेऊया. थांबा सर, मला चेक करू द्या. थांबा, थांबा. तर मित्रांनो या ठिकाणी आपण पाहू शकता, मला चेक करू द्या. 8, 8:30च्या आसपास.
7 8 7 8.
थांबा थांबा, टेप लावा, टेप टाका ना, एक मिनिट पाहून घेऊ द्या ना, व्यवस्थित दिसला नाही मला. हा तर मित्रांनो 8:30च्या डीप या ठिकाणी निदर्शनास येत आहे.
8:30.
तर काही ठिकाणी 9 इंचाच्या समथिंग 9 इंचही असू शकते. तर आपण पुन्हा या जी हराळीचं डामका आहे या ठिकाणी पुन्हा आता त्या ह्याची डीप चेक करणार आहोत.
कारण शेतकऱ्याला सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो मित्रांनो. या ठिकाणी ज्यावेळेस हरळाची पड असते त्यावेळेस खूप खोल अशी नांगरट करण्याची गरज पडते. तर त्या अनुषंगाने तितक्या खोलीवर आपली नांगरट होत आहे का हे पण पाहणं तितकंच जरुरीचं किंवा गरजेचं असतं मित्रांनो. तर आता आपण हे ट्रॅक्टर नांगर बदलून घेऊ. तुर्तास या ठिकाणी डॉक्टर निंबोरे या ठिकाणी आलेले आहेत, आपण पाहू शकता. आणि काही शेतकरी वर्ग या ठिकाणी जमा झालेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपण एक विश्वसनीय डेमो देण्याचा प्रयत्न करत आहोत. एक मिनिट मित्रांनो, या ठिकाणी जी हरळाची पड होती त्या ठिकाणी आपण हे घेत आहोत जमिनीची उंची. टेप ह्याची कोण इकडून इकडून माझ्याकडल्या साईडने कॅमेरा तिकडे. तर इतकं हार्ड रानमेंट व्यवस्थित. हा ठीक आहे. तर आपण 1 फूट 100% आहे आणि खूप हरळाची पड मित्रांनो या ठिकाणी जबरदस्त आहे. आणि पलीकडे जर त्या ठिकाणी आपण जर गेलो तर एक मिनिट आपण तिकडे चेक करू. तर खरोखर या ठिकाणी मित्रांनो आपण डीप चेक करत आहोत. तुम्हाला या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे मला जे नजरेमध्येच लक्षात येऊन जात आहे की खूप डीप या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. तर ठीक आहे मित्रांनो, दोन ठिकाणी आपण याचा घेण्याचा प्रयत्न करू. थोडं हटू, कारण माती ही आपल्याला जमीन लेवलने मित्रांनो या ठिकाणी पकडावी लागेल. तर ठीक आहे सर, बघा बरं एकदा लावा, सरळ घ्या, ही घ्या. अरे माणूसच नव्हता त्याच्यावर तर.
1.15. कसं असतंय, प्रत्येकाची रेस RPM वेगळी असते.
हम्म
तुमच्या ट्रॅक्टरचं वेगळं, माझ्या ट्रॅक्टरचं. चालू तुम्ही कुठली
हम्म हम्म आता मग तसं करावं लागेल.
नाही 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 त्याबद्दल नाही, सेमच केलं.
डेमो आहेच म्हणल्यावर.
हा हा.
हा, डेमो.
या ठिकाणी आपण 13 RPM वर या ठिकाणी आणि त्याचे मिनिट या ठिकाणी कोण लावले? ए थोडं बाले पुढे घे, ए पुढे घे, पुढं ट्रॅक्टर पुढे घे, घे पुढं, घे पुढं, घे पुढं. आणि
आपल्याला लोड कमी नाही ना, सेम कंप्लीट होणार चेक करायचं.
हा ए थांब थांब, चालू नको. रेस रेस कन्फर्म कर, कन्फर्म. 13 13 14 प्लस 14 नको करू, 13 राईट. हा ठीक, ऐक ऐक, थोडासा पुढे घे. हा लावा का? ए, चल ना. अय, वळवायचं तुझ्या हातात आहे आता, लगेच वळून लावायचं पटक्यास, वळवायचं म्हण.
आपला ट्रॅक्टर फिरला नाही ना, दम धरूनच चालतोय ना.
हम्म. नाही करू.
आणि डेप्थ पण जास्त आहे रामाने.
हम्म.
1 फुटाचे त्याची 8 इंच डेप्थ आहे.
11 इंच 13 इंच आहे.
बघू. नाही, आपण चेक करू परत आता.
13 इंच आहे का?
13 14 आहे, 14 इंच, 14 इंच.
13 14 13 14 8 7 पुढे जायचंच नाही ते.
त्यांच्या 8 7च्या पुढे जात नाही, ते 805 च्या
फरक आहे.
दम धरून चालतोय.
तर स्टॉप मित्रांनो या ठिकाणी झालेला आहे आणि 100% मित्रांनो, मी Shivveer TV चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एकदम कन्फर्म सांगत आहे, टायमिंगमध्ये मित्रांनो 100% फरक आहे. या ठिकाणी स्टॉप वॉच
3 मिनिट 4 सेकंद.
ठिकाणी आपल्याला फक्त एकाच गोष्टीचा विचार करून या ठिकाणी चालणार नाही. तर तुम्ही जर ट्रॅक्टरचं जे तास पाहिलं, जे जे तुम्ही तास पाहत आहात, त्याची खोली जी आहे तर डीप 1 फूट मित्रांनो असे कमी असेल थोडंसं, क्लिअर करा, कारण आपले जे दर्शक आहेत त्यांना एक विश्वास असावा की मित्रांनो एक तुम्हाला क्लिअर दाखवतो. थोडं प्लेन आहे. तर 10.5 इंच परफेक्टली आहे आणि खूप हार्ड या ठिकाणी ही जागा आहे. तर आपण आणखीन दोन ठिकाणी ही डीप चेक करणार आहोत. हा सर, ह्या ठिकाणी तर दोन ठिकाणी या ठिकाणी आपण ही डीप चेक करणार आहोत. चालतं चालतं, तिथं नाही, इथंच लावा. 13 14. तसं तर 13.5 13.5. तर मित्रांनो परफेक्ट 13.5 इंचाचा या ठिकाणी डीप आहे. आणि आणखी एक ठिकाणी चेक करून घेऊ, कारण आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची चुकीची माहिती आपल्या चॅनलद्वारे जाऊ नये यासाठी आपण हे सगळं करत आहोत. तर ही जमीन आहे मित्रांनो, तर या जमिनीच्या लेवलच्या अनुषंगाने
13-14.
13. तर मित्रांनो 13.5च्या समथिंग ही उंची आहे. तर आपण पाहू शकता 13.5 14 म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. तर अतिशय उत्कृष्ट नांगरटीच्या बाबतीत या ट्रॅक्टरने न्यू हॉलंड परफॉर्म दिलेला आहे.
तिथं तर 14.
आणि सर्वात महत्त्वाचा यामध्ये जो पॉईंट मला निदर्शनात आलेला आहे की जी खोली आहे ती अतिशय दर्जेदार खोली आहे, जेणेकरून मी तर असं म्हणेल ज्या ठिकाणी बरडाचं क्षेत्र असेल त्या ठिकाणी तर मित्रांनो एकदम सुपरमध्ये.